घनसावंगीला मला बारामतीत बदलायचं आहे. बारामती आणि घनसावंगी यात फरक सुद्धा दिसणार नाही हे वाक्य आहे rajesh tope यांचं. 2008 पासून त्यांना घनसावंगीला बारामती करायचं होतं, पण ते त्यांना किती जमलं हे यंदाचा त्यांचा पराभव सविस्तरपणे सांगू शकतो. टोपे घराण्याचा बालेकिल्ला हिकमत उढाण यांनी हिसकावून घेत मोठा झटका दिलाय. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघावर आतापर्यंत टोपे यांचं वर्चस्व होतं. त्यांचा पराभव होईल हे कोणाच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं. विरोधक येतात, विरोधक पराभूत होतात आणि निघून जातात, पण टोपे मात्र तिथेच राहतात. हा अलिखित नियमच मतदारांच्या गळ्याशी उतरवलेला होता. पण जर टोपे पराभूत झाले तर शेतात उभा असलेला ऊस घेणार नाही हे ऊसाचं राजकारण यंदाच्या निवडणुकीत टोपे यांना चांगलंच भोवलं आणि उढाण यांच्या मतदारांनी त्यांना साथ दिली. rajesh tope यांनी घनसावंगी हा आपला बालेकिल्ला कसा बनवला होता आणि त्यांचा राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करण्यात उढाण यांनी कशी फिल्डिंग लावली जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्वाचं. अंकुशराव टोपे हे पाथरवाला, तालुका अंबड, जिल्हा जालना इथले रहिवासी होते. गरीब घरातील उमदा तरुण म्हणून त्यांचा नावलौकिक होता. पुढे अंकुशराव वकील झाले. डिग्री मिळून चार पैसे घरी आणतील आणि मोडक्या घराला आधार मिळेल अशी सर्वांची अपेक्षा होती. पण समाजकार्यात स्वतःला ढकलून देऊन त्यांनी राजकारणाची वाट पकडली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. कार्यकर्त्यांची जमवाजमव करून लोकांची मनं जिंकायला त्यांनी सुरुवात केली. 1967 मध्ये त्यांनी अंबड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडे उमेदवारी मागितली होती, पण पक्षाने त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यानंतर त्याच वर्षी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आणि ते विजयी झाले. उत्तम वक्तृत्व आणि जालना जिल्ह्यात झपाट्याने वाढवलेला जनसंपर्क पाहून लवकरच ते यशवंतराव चव्हाण यांच्या विश्वासातील माणसांमध्ये गणले जाऊ लागले. त्यानंतर 1972 मध्ये पक्षाकडून उमेदवारी घेत अंबड विधानसभा मतदारसंघातून ते विजयी झाले. काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अंकुशराव टोपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1991च्या लोकसभा निवडणुकीत ते जालना मतदारसंघातून विजयी झाले. तेव्हा मनमाड औरंगाबादपर्यंतचा ब्रॉडगेज मार्ग पूर्ण झाला होता, पण जालना औरंगाबाद हा ट्रॅक बजेटमध्ये समाविष्ट नव्हता. त्यांनी लगेच तत्कालीन रेल्वे मंत्री CK Jafar Sharif यांच्याकडे यासंदर्भात पाठपुरावा करून एका वर्षातच या मार्गाचं रुंदीकरणाचं काम पूर्ण करून घेतलं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
त्याशिवाय त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावले. नवीन उद्योग उभारणीसाठी 650 एकर क्षेत्रावरती अतिरिक्त औद्योगिक वसाहत उभारणीच्या कामाला मंजुरी मिळवून घेतली.
आंतरराष्ट्रीय भू अनुश्रवण केंद्राच्या अपूर्ण कामासाठी पाठपुरावा केला. त्यांच्या या धडाडीच्या कामामुळे लोक विश्वासाने आपलं काम घेऊन साहेबांकडे जाऊ लागले. कडक शिस्त, मोजकं बोलणं आणि डोळ्यातील भेदक नजर यामुळे कार्यकर्ते त्यांना घाबरून असायचे. साहेबांनी डोळ्यावरचा चष्मा काढून ठेवला की नजरेसमोर उभे असलेले चळचळ कापायचे. अल्पावधीतच बीटेकची पदवी घेऊन त्यांचे सुपुत्र rajesh tope राजकारणात आले. अंकुशराव टोपे यांनी उघडलेल्या सहकारी पतसंस्था, सहकारी सूतगिरण्या आणि साखर कारखाने यांचे देखरेख करून ते आपला जनसंपर्क वाढवू लागले. पण त्यावेळी तालुक्यात कुठलीच गिरणी किंवा साखर कारखाने नव्हते. त्यामुळे ते दबाव तंत्र वापरत असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. अंबड विधानसभा मतदारसंघात पहिली निवडणूक लढवली, पण तेव्हा त्यांचा पराभव झाला. नंतर मात्र ते अजिंक्य राहिले. 1999 पासून सलग 5 वेळा अंबड आणि संयुक्त घनसावंगी विधानसभा मतदारसंघात त्यांनी आपलं वर्चस्व राखलं. त्यामुळे एवढा भक्कम गड उद्ध्वस्त करणं म्हणजे सोपा खेळ नव्हता. rajesh tope यांच्या विरोधात सातत्याने विलासराव खरात यांनी विविध पक्षांमधून निवडणूक लढवली, पण नेहमीच त्यांच्या पदरी अपयश आलं. कारण वाढवलेला जनसंपर्क आणि संस्थानांच्या जाळ्यात मतदार अडकलेले होते. त्यामुळे कमी अधिक फरकाने तेच विजयी व्हायचे. अंकुशराव टोपे यांचा स्वभाव बेधडक होता. त्यांच्या वागण्याने अनेक कार्यकर्ते नाराज व्हायचे आणि त्याच कार्यकर्त्यांना ओळखून शिवसेना भाजप आपल्या पक्षात घेत होते आणि 2009 पासून rajesh tope यांच्या विरोधात जनमत तयार करत होते. पण दरवेळी आमदार झाल्यानंतर कॅबिनेट मंत्री होणारे rajesh tope सगळ्यांना पुरून उरत होते. साहेबांकडे कॅबिनेट मंत्रीपद असलं तरी आमचा विकास रामभरोसेच आहे, साहेबांचे कार्यकर्तेच निधी हडप करतात अशी मतदारसंघात भावना तयार होऊ लागली. उसाचं राजकारण, मतदारसंघातील अपुरा विकास या कळीच्या मुद्द्यांना हाताशी धरून यावेळी निवडणूक पालटली. rajesh tope यांच्या विरोधात साखर कारखानदार सतीशराव घाडगे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. एकही ऊस मी ठेवणार नाही, जोपर्यंत शेवटची टोळी ऊस तोड करणार नाही तोपर्यंत मी कारखाना बंद होऊ देणार नाही. शेतकऱ्यांना वेळच्या वेळी मी बिल देण्याचं काम करेन. तुमच्या विकासाचे प्रश्न मी आमदार नसताना सुद्धा सोडवले आहेत, आता संधी आहे, आमदार झाल्यावर स्थानिक प्रश्नांना मी सोडवेल असं त्यांच्याकडून वारंवार प्रत्येक गावात सांगितलं गेलं. त्यामुळे विश्वासाचा माणूस अशी त्यांची ओळख तयार झाली. तर 2014 आणि 2019 या दोन्ही वेळेला अगदी क्षुल्लक फरकाने पराभूत झालेले शिवसेनेचे उमेदवार hikmat udhan यांनीही यावेळी मैदानात उतरायचं ठरवलं. ठाकरे गटातून शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करून त्यांनी महायुतीचं तिकीट मिळवलं आणि निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते गूळ उत्पादक कारखान्याचं उद्घाटन केलं. त्यासोबतच नवीन दुसऱ्या युनिटच्या साखर कारखान्याचं भूमिपूजनही केलं. त्यामुळे साखर कारखानदारांची अरेरावी इथून पुढे चालणार नाही हे जणू त्यांनी अधोरेखित केलं. त्यासोबतच कारखान्यावर आणि विविध संस्थेवरती सुद्धा त्यांनी तरुण मुलांना संधी दिली. तसेच rajesh tope यांच्या कार्यकर्त्यांना गळ्याला लावण्यात त्यांना यश आलं. अगदी निवडणुकीच्या तोंडावर दररोज 200 ते 250 कार्यकर्त्यांचे प्रवेश ते करून घेत होते.
त्यामुळे कार्यकर्त्यांची एक मोठी फळी त्यांच्या प्रचार यंत्रणेत होती. ऊस कारखानदारांचं मोडलेलं राजकारण, 25 वर्षांच्या सततच्या उमेदवाराला कंटाळलेली जनता, मतदारसंघातील स्थानिक प्रश्नांकडे दिलेलं लक्ष, अपक्ष उमेदवाराला मिळालेली पिपाणी, मराठा ओबीसी आंदोलनात घेतलेली तटस्थ भूमिका, या सर्वच गोष्टी उढाण यांच्या पथ्यावर पडल्या आणि अगदी 3000च्या फरकाने ते विजयी झाले. पण याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.